महाराष्ट्रामध्ये जे काही विधानसभा 2024च्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये EVMच्या माध्यमातून मतांची हेराफेरी झाली आणि misapplication of the EVM by the remote controlling or any programming असं आता बऱ्याचशा लोकांना अनुभवास आलं, सिद्ध झालं. माझ्या बाबतीतसुद्धा मला हा अनुभव आला की ज्या कुटुंबाने 29 मतं बूथ नंबर 49वर टाकली शिवाजीनगरमध्ये, तिथे एकच मत काउंटिंगला आलं, म्हणजे 28 मतं माझी परस्पर कमळकडे गेली. असा अनुभव सगळ्यांचा आहे आणि आपण फक्त ओरडतो, रडतो, पण आपल्याकडे अपील करण्याचं ठिकाण राहिलेलं नाही. निवडणूक आयोगसुद्धा हा भाजपचा नोकर आहे, मुख्य न्यायाधीशसुद्धा हा भाजपचाच नोकर आहे, असं आता कोणाला सांगण्याची आणि सिद्ध करण्याची गरज वाटत नाही. तो अनुभव आहे. मग तुम्ही अपील कुठे करणार? तक्रार कुठे दाखल करणार? तुमच्याकडे तक्रार करायला जागा उरलेली नाही. लोकांना जर समजा सरकारविषयी राग आला तर तो राग मतदानाच्या माध्यमातून काढता येतो असं राज्यघटनेत दिलं आहे. एकमेव अधिकार आहे माणसाला की मत देऊन सरकार बदलणे. पण तो सुद्धा अधिकार जर समजा आता या भाजपा आणि नरेंद्र मोदीने भ्रष्ट करून टाकलेला आहे तर मग तुमच्याकडे पर्याय नाही. जसा 1975 ते 77मध्ये इंदिरा गांधींनी जी काही आणीबाणी लादली होती ती सुद्धा अशीच हुकमी होती, अविचारी होती. तेव्हा जयप्रकाश नारायण आणि तत्सम काही काँग्रेस नेत्यांपुढे कोणताही पर्याय उरलेला नव्हता. त्यावेळेला त्यांनी जन आंदोलन उभं केलं. जयप्रकाश नारायण यांना माहिती होतं माझी सुनवाई कोर्टात होणार नाही, माझी सुनवाई निवडणूक आयुक्ताकडे होणार नाही, माझी सुनवाई प्रधानमंत्री किंवा राष्ट्रपतीकडे होणार नाही, मग कुठे होणार? म्हणून ते जनतेच्या न्यायालयात गेले. जर जनतेला लोकशाही हवी असेल तर लोक माझ्यासोबत येतील आणि त्यांनी प्रयत्न केला आणि ते यशस्वी झाले. इंदिरा गांधींना आणीबाणी मागे घ्यावे लागले. 2014मध्ये सुद्धा असाच प्रकार घडला. अण्णा हजारेने जे काही लोकपालसाठी आंदोलन केलं होतं जंतर मंतरला, तेव्हा काँग्रेसच्या मूर्ख मंत्र्यांनी त्यांना जेलमध्ये टाकलं.
नको टाकायला पाहिजे होतं, कारण अण्णा हजारे गांधीवादी मार्गाने जाणारे गृहस्थ आहेत, त्यांची लढाई पण त्याच मार्गाची होती आणि काँग्रेस ही गांधीजीला मानणारी होती, म्हणून काँग्रेसचे जी काही मती बिघडली त्याचे परिणाम त्याला काँग्रेसला भोगावे लागत आहेत. आज तीच मती नरेंद्र मोदींची बिघडलेली आहे. संपूर्ण भारतातून EVMचा विरोध होत असताना, बॅलेट पेपरचा वापर करावा असा आग्रह होत असताना मोदी ऐकायला तयार नाहीत. निवडणूक आयोग पाळलेल्या कुत्र्यासारखं काम करतो, मुख्य न्यायाधीश पाळलेल्या बैलासारखे नंदी बैलासारखी मुंडी हलवतो. मग लोकांनी जावं कुठे, कुठे जावं? असं काही व्यासपीठ आहे का की अमेरिका, इंग्लंड, चीन, पाकिस्तान, युनो किंवा भारतीय लोकांनी अपील करावं की EVM रद्द करा आणि बॅलेट पेपर निवडणुकीसाठी वापरा? नाही. आता एकमेव उपाय तुमच्याकडे उरलेला आहे, जे काही महाराष्ट्रातील 50 आमदार काँग्रेस, पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंची शिवसेना यांचे आहेत, या लोकांना जर समजा खरोखर EVMचा विरोध करायचा असेल, तुम्ही विधानसभेच्या खुर्च्यांवर जाऊन बसू नका. तुम्ही सरळ सरळ आम्हाला ही निवडणूक मान्य नाही या कारणे, आम्हाला EVMची हेराफेरीतून अपयश मिळालं आहे या कारणे सार्वत्रिक राजीनामा दिला गेला पाहिजे. आणि याची लिडिंग शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले किंवा राहुल गांधी यांनी केलं पाहिजे. आता या वेळेला जनता तुमच्यासोबत आहे. ठाकरे, पवार, पटोले, राहुल गांधी तुम्ही आता दुःख बाळगू नका, आता जनता तुमच्यासोबत आहे. जरी तुम्हाला असं वाटत असलं की आम्हाला यांनी मतदान नाही केलं, ह्या तर्क चुकीचा आहे. आम्ही सर्व जनता तुमच्यासोबत आहे, तुम्ही आता लिडिंग करा आणि सार्वत्रिक राजीनामा द्या. तर सार्वत्रिक राजीनामा दिल्याने काय होईल? विधानसभेमध्ये विरोधी पक्ष शिल्लक राहणार नाही. जर विरोधी पक्ष शिल्लक राहिला नाही तर विधानसभा चालणार नाही. आणि याची दखल फक्त महाराष्ट्र नव्हे, फक्त भारत नव्हे, संपूर्ण जग घेईल आणि अख्खं जग तुमच्या पाठीशी उभं राहील आणि नरेंद्र मोदीवर दबाव येईल की मोदीजी ये गलत है, ये गलत है, ये गलत है, तुम्हारी तानाशाही बंद करो, EVM का वापर बंद करो. तर या प्रकारे त्यांच्यावर दबाव येईल. आणि म्हणून मी असं म्हणतो, पवारसाहेब तुमच्या आयुष्याची खूप कमी वर्ष बाकी राहिले आहेत. ठाकरे साहेब तुमच्याकडे खूप आलेलं वैभव आता रसातळाला चाललेलं आहे. राहुल गांधी अजूनही तुम्ही राजकीय भूमिकेतून सावरलेले नाहीत. तुमचा डावा पाय उजव्या पायात अडकतो, उजवा पाय डावात अडकतो. अशा वेळेला तुम्हाला कुठली तरी ठोस भूमिका घेणं आवश्यक आहे आणि ज्या भूमिकेमध्ये त्याग आहे. त्याग म्हणजे काय?
आमदार खासदारकीचा राजीनामा देणे. तुम्ही म्हणाल आम्ही का द्यावा? अरे गांधीजींनी एवढा त्याग केला, वकिली सोडली, त्यांनी आपलं सगळं वैभव सोडलं, त्यांनी आपलं कुटुंब सोडलं, त्यांनी आपल्या अंगावरचे कोट सूट पॅन्ट वगैरे सगळे सोडून काढले, पंचा नेसू लागले. त्या त्यागातूनच तर भारताला स्वातंत्र्य मिळालं. मग तुम्ही त्याग केला पाहिजे, करा त्याग. पवार साहेब, गांधीजींनी एवढं करायला मी तुम्हाला सांगत नाही आहे, पण तुम्ही पदाचा त्याग करा, आमदारांना राजीनामा द्यायला लावा. ठाकरे साहेब, तुम्हाला काय आम्ही बायका पोरांचा त्याग करायला लावत नाही गौतम बुद्धासारखा आणि गांधीजीसारखा, पण तुम्ही पदाचा त्याग करा आणि सगळ्या आमदारांना राजीनामा द्यायला लावा. त्याचप्रमाणे पटोले साहेब, आम्ही काही तुम्हाला बायका पोरांचा त्याग करायला लावत नाही, तुम्ही सगळ्या काँग्रेसचे जे काही आमदार असतील त्यांना राजीनामा द्यायला लावा आणि मैदानात उतरा. जनता तुमच्यासोबत आहे आणि जर तुम्ही अशी लढाई लढले तर तुम्ही नक्कीच यशस्वी होणार, कारण मोदींना गिल्टी फिलिंग होत आहे. Bhajap leaders are in the mentality that they have been done the fraud. Narendra Modi himself has feeling the guilty that he has done the fraud. ते फक्त वाट हे पाहत आहे की समोरचा आपल्यावर किती चाल करून येत आहे. नरेंद्र मोदी कधी कधी कायद्याचा गैरवापर करून तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करील पोलीस आणि न्यायालयाच्या माध्यमातून, पण एक लक्षात ठेवा, लोकशाहीमध्ये असा त्रास होतो, पण तुम्ही एकटे नाहीत. पवारसाहेब, ठाकरेसाहेब आणि पटोले साहेब, तुम्ही एकटे नाहीत. तुम्ही आता रडू नका, रडू नका, लढायला तयार व्हा. रडू नका, लढायला तयार व्हा. जर खरोखर मर्द असाल तर मर्दासारखे लढा आणि जर नामर्द असाल तर घरी बसा, बांगड्या आणि साड्या नेसा, असं माझं तुम्हाला स्पष्ट आव्हान आहे.